धिक्कार असो, धिक्कार असो, एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
लाख मराठा कुणाच्या बापाचं,
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा. आमच्याकडे पद्धत आहे मागा.
आज आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट असो किंवा स्टेट असो, दोनही SCBC कायद्याचा ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाने स्थगिती नसते तेव्हापासून दोन्ही शासन उदासीन आहेत. कोणत्याही म्हणजे समाजाच्या कोणत्याही मागण्याबाबत ते तातडीने पुढे येत नाही आहेत. पुनर्विचार याचिका असेल किंवा जे समाजासाठी तातडीची मदत देणं असेल किंवा शेतीसाठी हमीभाव असेल, कोणत्याही भूमिकाबाबत स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट दोन्ही उदासीन आहेत. OBC आयोग नेमण्याबाबत उदासीन आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम होतं की इंदिरा साहनीची जजमेंटची जी 50% जी हे कॅप होती ते उठवण्याबाबत सुप्रीम कोर्टात याचिका टाकणं त्यांचं काम होतं. SCBC कायद्याबाबत स्टेट गव्हर्नमेंटनी सुप्रीम कोर्टात याचिका टाकणं भार होतं. हे दोन्ही कोणतीही याचिका टाकत नाहीत. 3.5 ते 5 कोटी समाजांना ते वेठीस पकडत आहेत. त्याच्याबाबत त्यांचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही हे मुंडन आणि दशक्रिया विधी विधिवत पद्धतीने आम्ही पार पाडून निषेध नोंदवत आहे.
रूप पाहता लोचने सुख झाले हो सकल.